नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनल. तिथे भावना आजचा व्हिडिओ घेऊन आले तुमच्यासाठी खतरनाक बॅनर एडिटिंग निमित्त. भावानो, राजमाता जिजाऊ यांची पुण्यतिथी निमित्त आपण काय केलेलं आहे, बॅनर डिझाईन पिक्सल लॅबमध्ये फुल टू HD क्वालिटीमध्ये डिझाईन केलेलं आहे. एकदम नातखुल असं डिझाईन आपण या पिक्सल लॅबमध्ये एडिट करत असतो भावानो. ओके, तर चला सुरू करूया आजच्या ट्युटोरियलला. भावानो, आजचा ट्युटोरियल तुमच्यासाठी घेऊन आलो आहे मी. बघू शकता राजमाता जिजाऊ यांच्या पुण्यतिथीनिमित्त इथं कस्टम बघू शकता, जे साईज असणार आहे 1280 हाईट आहे आणि पिक्सलमध्ये ठेवलेली आहे आपण. ओके, आहे तीच ठेवायचे. पासवर्ड असणार आहे, पासवर्ड 3 स्टेपमध्ये टाकायचं आहे. एकदम HD क्वालिटीमध्ये सर्व मी तुम्हाला बॅकग्राऊंडसह सर्व जी PNG वगैरे जे असणार आहे सर्व तुम्हाला मी प्रोव्हाइड केलेलं आहे या PLP फाईलमध्ये. प्लस PSD file पण तुम्हाला आपल्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाणार आहे. पासवर्ड सेम असणार आहेत. ओके, दोघांना जे फोटोशॉप युजर असतील त्यांच्यासाठी पण PSD file ही यूज होणार आहे. PSD file मी तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकीन, प्लस PLP file असे वेगवेगळे भावना तुम्हाला पोर्शन मी देऊन, त्यासाठी काय करायचं आहे, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये पासवर्ड असणार आहे, पासवर्ड टाकून अनझिप करून घ्यायचे. ओके, तर इथे बघू शकता हे काय असणार आहे बॅकग्राऊंड. हे बॅकग्राऊंड बघू शकता मी कसं एडिट केलेलं आहे. तुम्ही आता म्हणणार भावना हे बॅकग्राऊंड तू कसं एडिट करतो, तर भावना हे बॅकग्राऊंडमध्ये भरपूर सारे असे लेअर एडिट केलेले आहेत. त्याच्यामध्ये एकदम बॅकग्राऊंडला तुम्हाला दिसत असेल फ्लावर आहे. ओके, फ्लावरच्या नंतर इथे बघू शकता फुलांची अशी आपण कुठे घेतलेली आहे पिंटरेस्टवरून एकदम HD क्वालिटीमध्ये तुम्हाला जे जे पाहिजे तसे तुम्हाला बॅकग्राऊंड भेटून जातील. ओके, फक्त त्याची क्वालिटी तुम्हाला हाय व ब्लर करून वापरावं लागेल. त्याच्यानंतर आपण इथे राजमुद्रा घेतलेली आहे, दिसत असेल तुम्हाला प्रतिपचंद्र लेखे व वर्धिष्णू विश्ववंदिता. ओके, जे असेल ते आपण इथे सर्व इरेज म्हणजे तिला एकदम ऑपोजिटिव्ह मायनस करून याच्यामध्ये सेट केलेले आहे, कारण की आपली जी डिझाईन असणार आहे त्या डिझाईनवरती चांगला लुक येण्यासाठी. ओके, तर बरोबर पहिला पासवर्ड आहे 24. त्याच्यानंतर इथे बघू शकता फुल HD क्वालिटीमध्ये जे काही असेल ते सर्व तुम्हाला बॅकग्राऊंडसह तुम्हाला मी सांगितलं आहे. ओके, त्याच्यानंतर दुसरी लेअर बघू शकता, फोटोशॉपमध्ये सर्व तुम्हाला ॲडिटेबल लेअर व सर्व ॲडिटेबल फॉन्ट भेटणार आहेत. त्यासाठी तुमच्याजवळ ते फॉन्ट असणे गरजेचे आहे भावांनो, तर ते फॉन्ट आपल्या चॅनलवरती नक्कीच अपलोड झालेले आहेत, जाऊन चेकआउट तुम्ही करून घ्या. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता हे काय असणार आहे, जी खाली दिसायचं तुम्हाला, याला आपण म्हणू शकतो एक व्हाईट बॅकग्राऊंड पट्टी, म्हणजे एकदम खालचा जो पोर्शन असतो तिथेच फक्त ती पट्टी म्हणजे इरेज आपण केलेली आहे, लक्षात ठेवा. ती कधी लुक येणार आहे त्याच्यानंतर बघू शकता जे शुभेच्छुक असणार आहेत त्यांच्यासाठी ती लुक येणार आहे. ओके, त्याच्यानंतर वरती बघू शकता इथे दिसायचं तुम्हाला आपण काय केले शुभेच्छुक पट्टी, जी की जसे की किल्ले वगैरे म्हणजे गड वगैरेंची जी बॉर्डर असते, ओके, त्या बॉर्डरमध्ये खतरनाक क्रिएटिव्हिटीनुसार आपण ही शुभेच्छुक पट्टी डिझाईन केली. त्याच्यानंतर इथे बघू शकता राजमाता जिजाऊ साहेब यांची काय केलेलं आहे, गुगलवरूनच आपण सर्व HD क्वालिटीमध्ये इमेज डाउनलोड करत असतो, फक्त ते कसं क्रॉपिंग वगैरे नीट प्रॉपर तुम्हाला करावी लागते, त्याच्यानंतर तुम्ही डिझाईनमध्ये यूज करू शकता. असं नाही की भावून कोणते साईड वगैरे असतील, जरी साईड वगैरे असल्या तरी PNG tree किंवा PNG tree आहे, परत पिंटरेस्ट आहे, परत विंग PNG आहे, प्लस अजून भरपूर साऱ्या ह्याच्यासाठी म्हणजे डिझाईनसाठी वगैरे भरपूर साऱ्या साईड आहेत, तिथे तुम्हाला HD क्वालिटीमध्ये भेटून जातील. पण जास्त शोधण्यापेक्षा मी तर सांगेन म्हणून गुगलवरती डायरेक्ट शोधा, डायरेक्ट तुम्हाला जी समोर येईल ते डायरेक्ट त्याला क्रॉप करून खतरनाक वापर करा. ओके, तर म्हणून दुसरा पासवर्ड आहे 99. ओके, त्याच्यानंतर इथे पुढं बघू शकता आता आपण काय केलेलं आहे, आता टेक्स्टवरती येणार आहे, जे इमेज ॲड करायचे होते ते सर्व करून झालेलं आहे. त्याच्यानंतर राजमाता जिजाऊसाहेब हा खतरनाक फॉन्ट कॅलिग्राफी आपण इथे डिझाईन केलेला आहे, तुमच्यासाठी मी PNG घेऊन आलो आहे. त्याला जो मी आता तुम्ही म्हणा त्याला जो राजमाता जिजाऊसाहेब ह्याला जो टेक्चर मारलेला आहे, ओके, टेक्चर कोणता मारलेला आहे इथे मी तुम्हाला अपलोड करून दिलेला आहे. इथे बघू शकता याचे काय करायचे, तुम्ही PNGमध्ये सेव्ह करून घ्यायचं आहे तुमच्या मोबाईलमध्ये. त्याच्यानंतर कोणत्याही फॉन्टला हा टेक्चर सेट करून तुम्ही मारू शकता. असं नाही की हा पूर्णच तुम्हाला मारायचा आहे, त्याच्यातला थोडासा पोर्शन तुम्ही सेट करायचा आणि मारायचा आहे. ओके, त्याच्यानंतर इथे पुढे बघू शकता हिला हाईड करून टाकूया, कारण की त्याचं आपल्याला काम नाही आहे, मी तुम्हाला प्रोव्हाइड केलं आहे मटेरियलमध्ये. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता आपण हे काय दिलेलं आहे, शायरी लिहिलेली आहे. इथे बघू शकता एकदम झूम करून बघा, कारण की तुम्हाला दिसणार नाही. ही ॲडिटेबल शायरी आहे, तुम्ही नसता तर नसते झाले शिवराय, असं जे काय शायरी असणार आहे ते आपण इथे ॲडिट केलेलं आहे. प्लस त्याच्या खाली बघू शकता यांना पुण्यतिथी निमित्त विनम्र अभिवादन. ओके, जे काय असेल ते आपण इथे सर्व मराठीमध्ये हा जो फॉन्ट आहे बालू एकदम खतरनाक, मी जास्त क्रिएटिव्हिटीमध्ये वापरत असतो. ओके, जो फॉन्ट तो पण फॉन्ट आपल्या चॅनलवरती ऑलरेडी आलेले आहेत, तुम्ही चेकआउट करू शकता. वरती आपण काय केलेलं आहे, डेट लिहिलेली आहे, इथे दिसत असेल झूमवरती जाऊन 17 जून. ओके, दिसत असेल एकदम फुल HD क्वालिटीमध्ये. तुम्ही याच्यामध्ये वॉटरमार्क लोगो पण इथे लेफ्ट साईडला लावू शकता, मी नाही लावलेला आहे, दिसत असेल तुम्हाला स्क्रीनवरती. ओके, त्याच्यानंतर आपले शुभेच्छुक आता खाली घेणार आहेत शुभेच्छुक, तर हे शुभेच्छुक बघू शकता सुनील शंकरराव शेळके. हे मी सर्व काय केलेलं आहे शुभेच्छुकांचे खतरनाक डायरेक्ट PNGs create केलेले आहे, जेणेकरून मला जास्त टायपिंग करावी नको. ओके, म्हणजे डायरेक्ट त्यांची PNG घेतली की ॲड केली की झालं काम. ओके, तर तुम्ही काय करून घ्या, तुमचे जे फोटो वगैरे असेल ते इथे ॲड करा. प्लस जो फॉन्ट तुम्हाला पाहिजे असेल तर हा जो यांना पुण्यतिथी निमित्त विनम्र अभिवादन हा जो फॉन्ट वापरला ना तो फॉन्ट तुम्ही इथे वापरू शकता. फुल HD क्वालिटीमध्ये तुम्हाला दिसेल सर्व जे काही खाली शुभेच्छुकांचं जे नाव लिहायचं असेल ते. ओके, प्लस त्यांचं जे काही कार्य असेल तो पण लिहू शकता, किंवा एकदम साधे मराठी फॉन्ट मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती ऑलरेडी फॉन्ट म्हणजे प्रोव्हाइड केले ते तुम्ही घेऊन टाका, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. ओके, बघू शकता फुल HD क्वालिटीमध्ये मटेरियल कसं दिसतं भावना, एकदम नातकुला पीसेसारखी डिझाईन मी तुम्हाला आपल्या पिक्सल लॅबमध्ये HD क्वालिटीमध्ये सर्व डाटासह प्लस PSD plus PLP अशा दोन्ही फाईल मी तुम्हाला प्रोव्हाइड केल्या आहेत. जे मोबाईल युजर असेल त्यांच्यासाठी PLP असणार आहे, जे फोटोशॉप युजर असणार आहे त्यांच्यासाठी PSD. Okay, तर चला सुरू करूया. आता आपण जाऊया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर भावांनो त्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये 3 स्टेपमध्ये तुम्हाला पासवर्ड भेटले असतील तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या आकर्षक डिझाईनसाठी नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. ओके, तर भावांनो तिसरा पासवर्ड आहे 50 50. ओके, चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.